पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी द्विपक्षीय चर्चेनंतर संयुक्त पत्रकार परिषद घेऊन अनेक मोठ्या घोषणा केल्या. मानवी तस्करीला चाप लावण्यासाठी भारताची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अधोरेखित केली. जे भारतीय नागरिक इतर देशात बेकायदेशीरपणे राहतात त्यांना तिथे राहण्याचा कोणताही कायदेशीर अधिकार नाही असं मोदी म्हणाले. अमेरिकेसह इतर देशात बेकायदेशीरपणे राहत असलेल्या भारतीयांना परत घेण्यास भारत तयार असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केला. सामान्य कुटुंबातील लोकांना मोठी स्वप्न दाखवली जातात आणि बहुतेक जणांची दिशाभूल करून त्यांना परदेशात आणलं जातं असं सांगत मानवी तस्करीची ही संपूर्ण व्यवस्था समूळ नष्ट करण्याचा भारताचा निर्धार असून या लढ्यामध्ये अमेरिका भारताला संपूर्ण सहकार्य करेल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला.
जहां तक भारत और अमेरिका का सवाल है, हमने हमेशा कहा है कि जो वेरीफाइड होगा, कि जो सच्चे अर्थ में भारत का ही नागरिक होगा, वो अगर अमेरिका में गैर कानूनी तरीके से रहता है तो उसको वापस लेने के लिए भारत तैयार है. ये ह्यूमन ट्रैफिकिंग में जुड़े हुए पूरे इकोसिस्टम पर हमने वार करना चाहिए और अमेरिका और भारत मिलकर के हमारी कोशिश है और हमारी कोशिश रहनी चाहिए कि इस प्रकार की पूरी इकोसिस्टम को हमने जड़ मूल से नष्ट करना चाहिए ताकि ह्यूमन ट्रैफिकिंग बंद हो और गरीब लोगों को जो अपनी धन दौलत बेच करके ऐसे बड़े बड़े सपने दिखा करके उनको अंधेरे में रख करके ले जाया जाए, उनके साथ भी अन्याय है. और इसलिए हमारी बड़ी लड़ाई उस पूरे इकोसिस्टम के खिलाफ है और मुझे विश्वास है कि राष्ट्रपति ट्रंप भी इस इकोसिस्टम को खत्म करने में भारत का पूरा सहयोग करेंगे.
दहशतवादाविरोधातल्या लढाईत भारत अमेरिका एकत्र असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. 26/11च्या मुंबई दहशतवादी हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणाला भारताकडे प्रत्यार्पित करण्याचा निर्णय घेतल्याबद्दल मोदी यांनी ट्रम्प यांचे आभार मानले. अनेक लोक असा गैरसमज बाळगतात की भारत तटस्थ आहे, मात्र भारत शांततेच्या बाजूला आहे असं रशिया आणि युक्रेनमधील संघर्षाविषयी बोलताना मोदी म्हणाले.
बहुत से लोगों का एक भ्रम है कि भारत न्यूट्रल है. मैं साफ करना चाहता हूं, भारत न्यूट्रल नहीं है. हमारा अपना एक पक्ष है और हमारा पक्ष है शांति, पीस. और मैंने इसी एक हमारे सिद्धांत को लेकर के राष्ट्रपति पुतिन की हाजिरी में मीडिया के सामने स्पष्ट रूप से कहा था कि युद्ध का समय नहीं है. और आज भी मेरा कन्विक्शन है कि युद्ध के मैदान में समस्याओं के समाधान नहीं निकलते हैं, अल्टीमेटली वार्ता के टेबल पर ही होते हैं. और भारत का लगातार प्रयास रहा है कि दोनों लोग जिसमें मौजूद हो वैसे फोरम में बातचीत होगी, तब कोई रास्ता निकलेगा. राष्ट्रपति ट्रंप जो प्रयास कर रहे हैं, मैं उनका स्वागत करता हूं, समर्थन करता हूं और मैं चाहता हूं कि राष्ट्रपति ट्रंप हो सके उतना जल्दी सफल हो, ताकि दुनिया में शांति के रास्ते खुले.
भारत आणि अमेरिकेदरम्यानचा व्यापार 2030पर्यंत दुप्पट करण्याचा निर्णय उभय देशांनी घेतल्याचं मोदी यांनी सांगितलं. भारत आणि अमेरिकेनं 2030पर्यंत 500 अब्ज डॉलर्सच्या द्विपक्षीय व्यापाराचं उद्दिष्ट ठेवलं आहे आणि दोन्ही देश परस्पर फायदेशीर व्यापार कराराला अंतिम स्वरूप देण्यासाठी एकत्र काम करतील असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. मोदी हे आपल्यापेक्षा खूप चांगल्या वाटाघाटी करू शकतात असं सांगत डोनाल्ड ट्रम्प यांनी यावेळी मोदी यांची प्रशंसा केली. भारताची ऊर्जा सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उभय देश तेल आणि वायू व्यापार बळकट करतील. ऊर्जा पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक वाढेल. अणुऊर्जा क्षेत्रात भारत लहान मॉड्युलर अणुभट्ट्यांच्या दिशेनं सहकार्य अधिक दृढ करण्याबद्दल चर्चा करण्यात आली असून भारताच्या संरक्षण सज्जतेत अमेरिका महत्त्वाची भूमिका बजावते असं मोदी म्हणाले. धोरणात्मक आणि विश्वासार्ह भागीदार म्हणून संयुक्त विकास, संयुक्त उत्पादन आणि तंत्रज्ञानाचं हस्तांतरण करण्याच्या दिशेनं भारत आणि अमेरिका सक्रियपणे वाटचाल करत असल्याचं मोदी म्हणाले. या वर्षापासून भारताला अब्जावधी डॉलर्सची लष्करी विक्री वाढवण्यात येईल. भारताला F-35 stealth लढाऊ विमानं पुरवण्याचा मार्गही अमेरिका मोकळा करत आहे असं सांगत ट्रम्प यांनी यावेळी याबाबतच्या कराराची घोषणा केली. या भेटीत ऊर्जेबाबत एक महत्त्वाचा करार करण्यात आला असून अमेरिका भारताला तेल आणि नैसर्गिक वायूचा अग्रगण्य पुरवठादार बनेल अशी आशा आहे असं ट्रम्प यांनी यावेळी सांगितलं. भारत आणि अमेरिका दरम्यानचं सहकार्य लोकशाही आणि लोकशाही मूल्यांना बळकटी देतं असं सांगत हिंद प्रशांत क्षेत्रात शांतता, स्थैर्य आणि समृद्धी राखण्यासाठी आम्ही एकत्र काम करू, त्यात क्वाडची महत्त्वाची भूमिका असेल असं मोदी यांनी सांगितलं. यावेळी भारत क्वाड शिखर परिषदेचं आयोजन करणार आहे.
या दरम्यान भारत आमच्या भागीदार देशांसोबत नवीन क्षेत्रात सहकार्य वाढवेल. भारत मध्यपूर्व युरोप आर्थिक मार्गिका आणि इस्रायल, संयुक्त अरब अमिराती आणि अमेरिका या I2U2 अर्थात आर्थिक मार्गिका आणि व्यापार पायाभूत सुविधांसाठी उभय देश एकत्र काम करतील असं मोदी म्हणाले. ट्रम्प यांच्या दुसऱ्या कार्यकाळात उभय देशांमधील संबंध अधिक दृढ करण्यासाठी दुप्पट वेगानं काम होईल असा विश्वास मोदी यांनी व्यक्त केला. राष्ट्रहिताला सर्वोच्च प्राधान्य देत उभय नेते देशांचे प्रगती आणि समृद्धीच्या दिशेने वाटचाल करतील असं सांगत हे युद्धाचं युग नाही, मुत्सद्देगिरीनं प्रश्न सोडवले पाहिजेत असं मोदी यांनी यावेळी अधोरेखित केलं. अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा